नमस्कार भावांनो बहिणींनो, मी कोंबड्या आता मधी घालायला लागली, सोडल्या होत्या आणि ते ज्वारीला आले. दम बाबा दम, मागून गेलेत का काय? ज्वारीला कणस आले ते आणि ती काय करायला लागल्या, तोडून खायला लागल्या, खाली पाडायला लागल्या.
वरी कसे पुरते ग मम्मा कोंबड्याचे तुझे?
ए, उड्या मारित ते कोंबडे. आणि ते कोंबडे बघ कसले पहिलवान, त्यांचे नाव काय आहेत?
इतक्या वरी उडे मारते.
मोटू पतलू. ते बघ ना, त्यांच्यात काय फरक आहे का तुला?
त्या दोघांचे.
दिसतोय का?
सेमच दिसते ते तिथं.
आणि मग इतक्या उंच उंच उड्या मारून हा बाई कंस मोडले
मग तू अशी बी बाहेरून आणून ज्वारी टाकते ना, मग हीच खाऊ दे ना, सोड ना त्यांना ज्वारीत.
हे बाई ह्याच्या त्याच्यापेक्षा महागाचं चारी ते मी त्यांना, पण हे लहान लेकरांनी सांभाळलेलं धान असतं ते नाही ना चारू वाटत ते टायमालाच. आता काय त्याला खायला नाही आलं काय नाही. आणि ज्वारी ज्वारी मी तेव्हा तिकडं पळायला लागले.
बाकीच्यांचे नाव काय आहे इथं?
बाकीच्यांची नावं आता काय काय नाव ठेवायचं, लई लई माटे खायचा. पुढं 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 चालल्या काय कणसाच्या महाग. आता ह्याला कणस यायला लागलीत ना, दाणे भरायला लागली ती हवा. तिकडून काय जात्यात, तिकडून काय जात्यात म्हणलं ह्या जाळीला तरी आडवात्या, जाळीच्या खालून शिरात्यात आहे जाळी कणसाच्या शेंड्यावर. दादू तिकडून एक आली. दादू असल्याची मला कोंबड्या जाळी जात नाही. आली बघ. एक दोन तास सांभाळायच्या, चांगलं नादर आहे बघा, पण घंटाभर बेजार करते आता. त्याला दोन माणसं पाहिजे. आया, कोणी दगड तुझ्या लेकाने.
शिवांश काय आहे मध्ये चालला ताई कडू ग बस.
देव जर असला ना तर हिरबळ बी कोंबड्या घरात जायच्या नाही. दम आला दम.
ती एक राहिली.
कुठे?
बाजा खाली.
बाजा खाली.
लखन तुमचं अंग राहिलं का खाजवायचं?
नाही ना.
ए कडू ए काय आहे ए बुटक्या?
दगड का काय मारावं लागतं आंब्याला?
दगड मारायचा.
कडू गपना शोभ्या.
मारू का मग?
मारा.
बघ बरं मामा तो.
काहीतरी दगडाच्या खड्यावर थुकायचं आणि 11 बार का काय मारायचं.
तेव्हाच 11 बार का वेगळे.
दुसरा ते
हा, एक झाला, आणखीन 10 मारा.
पण आमचं ना अंग खाजवत दुयानी, पण आम्हाला सवय. अरे त्या नुनूच्या डोक्यात लागन की त्याचं दुखणं बिकणं दिदू चट पळून गेलं सगळं.
त्याचं तर लय शी येत होती, शू येत होती, काय काय होत.
जसं इथं आलाय का तसं त्याचं सगळं राहिलं. कसं पळतोय बघ बघ. हाय का
काय सुरू आहे, काय सुरू आहे, काय सुरू आहे? <laughs> तू का त्या दगडा आयो आणि आंब्याला मारित येतंय. तर हे मारण्याचं कारण काय आहे थांबा मी तुम्हाला सांगते. हे बघा ह्यांचं तोंड, हे बघा. तर आंबा उचलाय त्यांना पूर्ण अंगावर. हे बघा सगळ्या गुदुड्या गुदुड्यात आल्यात आहे. अरे दगड तू कुठं मारतो?